sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दोडामार्गमध्ये हिंदू समाजाच्या रक्षणकर्त्यांवर गुन्हे नोंद करून मागील वीस दिवसांपासून ते अटकेत आहेत. निवडणुकीपूर्वी हिंदूंचे सरकार येणार आणि हिंदूंना असलेले कायदे लागू होणार असे सांगण्यात आले. येथील हिंदू समाजातील तरुणांच्या पाठीशी पालकमंत्र्यांनी उभे राहणे गरजेचे होते. हे सरकार हिंदूंचे असल्याचे सांगत असताना मात्र हिंदूच लोक वीस दिवस अटकेत आहेत. त्यामुळे उद्या दोडामार्ग येथे होणारा मोर्चा सरकारविरोधात असला पाहिजे अशी भूमिका माजी आमदार वैभव नाईक यांनी मांडली आहे.
उद्या दोडामार्ग येथे हिंदू सकल समाजाचा मोर्चा आहे. खरं तर पंधरा वीस दिवसापूर्वी दोडामार्गमधील हिंदू जे हिंदू रक्षणकर्ते आहेत त्यांच्यावर गुन्हे नोंद करून त्यांना वीस दिवस झाले ते अटक आहे. खरं तर निवडणुकीच्या आधी हिंदूंचं सरकार येणार आणि हिंदूंना असलेले कायदे लागू होणार असं सांगत होते. खरं तर या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे सुद्धा वारंवार समाजातल्या हिंदू समाजातल्या तरुणांना उचकावत आहेत. खरं तर उचकावत असताना त्यांच्या पाठीशी राहणं सुद्धा गरजेचं आहे, कारण आज त्यांनी उचकावल्यामुळे ह्या चुकीच्या गोष्टी या तरुणांनी दोडामार्गमधल्या केल्या आहेत आणि आज ते वीस दिवस आतमध्ये आहेत. खरं तर हे सरकार हिंदूंचं आहे म्हणून सांगतायत, परंतु हिंदू लोकांनाच गेले वीस दिवस ते अटक आहेत. त्यामुळे उद्या जो मोर्चा आहे तो खरं तर सरकारच्या विरोधात असला पाहिजे. हे सरकार हिंदू विरोधी आहे म्हणून असला पाहिजे अशी माझी भूमिका आहे. त्यामुळे हे वीस दिवस अटक असलेले कार्यकर्ते आणि इतर लोकांची नावं आहेत त्यांच्यावर गंभीर गुन्हे नोंद झालेले आहेत आणि हे सरकार खरं तर एक एकीकडे सांगायचं हिंदू मतावर हे सरकार आलेलं आहे, परंतु हिंदूंवर अन्याय असेल तर हे सरकार काय कामाचं आहे. त्यामुळे उद्या या मोर्चाला आमचा खरं तर मोर्चा सरकारच्या विरोधात असला पाहिजे, हिंदू भूमिका असलेल्या सरकारच्या विरोधात असला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.